दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर चाळीस रुपये भाव द्यावा या मागणीसाठी महाराष्ट्रभर जे आंदोलन चालू आहे त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी काल दुग्धविकास मंत्र्यांनी काही शेतकरी संघटनांबरोबर बैठक केल्याचं ऐकिवात आहे. या बैठकीला त्यांनी लढणाऱ्या कोणत्याच संघटनेला नेत्यांना बोलवलेलं नव्हतं. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचा हा भूमिका आहे की आम्ही कोणाही बरोबर चर्चा करणार नाही, चर्चा खूप झाली, निर्णय घ्या आणि दूध उत्पादकांना चाळीस रुपये द्या, अशा प्रकारची भूमिका असल्यामुळे अशा बैठकींना उपस्थित राहण्याचा प्रश्न उद्भवत नव्हता. या बैठकीमध्ये काही प्रमाणामध्ये पाच रुपयाचं अनुदान जे अर्थमंत्र्यांनी अगोदरच डिक्लेअर केलेलं आहे त्याचाच पुनरुच्चार केला आणि त्याशिवाय दूध पावडरच्या प्लांटला सुद्धा तीन रुपयाचं प्रति लिटर अनुदान देण्याच्या बद्दलची घोषणा केलेली आहे. केवळ दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दूध हे पॉवर प्लांटला जात नाही, नव्वद लाख लिटर दूध हे पाऊच पॅकिंगने सबंध महाराष्ट्रात वितरित होतं. यांनी मात्र केवळ पावडर प्लांटवाल्यांना अशा प्रकारचं अनुदान दिल्यामुळे जे दूध वितरण करणारे पाऊच पॅकवाले आहेत ते अशा प्रकारे तीस रुपयाचा भाव देतील असं मला वाटत नाही. तीस रुपये दूध उत्पादकांना संघांनी द्यावे आणि पाच रुपयाचं अनुदान असं पस्तीस रुपयाचा प्रस्ताव त्यांनी जो ठेवला आहे तो अपुरा आहे. त्यामुळे हे पाऊच पॅकवाले हा प्रस्ताव स्वीकारणार नाहीत, ही उघड परिस्थिती आहे. आम्ही आवाहन करतोय की त्यांनी याच्यावर पुनर्विचार करावा आणि अनुदानाचं नाटक न करता सरळ दूध उत्पादकांनाच कशा प्रकारे चाळीस रुपये मिळतील यासाठी प्रयत्न करावे. आज दिल्लीमध्ये डॉक्टर अशोक ढवळे आणि मी आम्ही इथे आलेलो आहोत. दूध क्षेत्रामध्ये जे खासदार निवडून आलेले आहेत ते सर्वजण आज दिल्लीमध्ये आहेत. किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना भेटतोय. खासदार निलेश लंके, डॉक्टर अमोल कोल्हे आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे जे दूध पट्ट्यातले खासदार आहेत यांना भेटून या प्रश्नात त्यांनी हस्तक्षेप करावा अशा प्रकारची मागणी या तीनही खासदारांना दिल्लीमध्ये भेटून किसान सभेच्या वतीनं आम्ही करणार आहोत. दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति